काय करता हो तुम्ही तिथं? काय करताय?
मेथीची भाजी.
ती उपटा तरी परवडते का एवढी एवढीशी बारकी?
उपटायची नसती, मग ती जास्त फुटते ना अजून.
चांगली आहे, बाजरी पण छान दिसते.
होय, तुम्हाला लाज वाटाय पाय थोड्या थोड्या.
का रे भाऊ?
किती लांबून चलत यावं लागलंय मला तिकडं राव.
मग तू वजन कमी करायचं होतं, मग चालल्याने काय मरतोय होय?
वजनाचा आणि त्याचा काय संबंध? एवढं बी वजन नाही माझं.
अरे मग चालल्याने काय होतंय तवा? पाय दुखा लागले का तुझे? असं काय आहे?
प्रश्न त्याचा नाही, दिवस मावळा आलाय, त्या नदीत भ्याव वाटतंय मला.
काय नदीत द्यायला?
काय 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 नाही म्हण.
मी पप्पू दाई सुद्धा एकटे एकटे आलो तिथून, काहीतरी आहे का?
कोणत्या जन्मात आले तुम्ही? होय, कोणत्या जन्मात आले तुम्ही?
हं? आता काय, आता आलं बुवा इथं काम होतं म्हणून.
गाडी येणं आणि पाय पाय येणं फरक आहे.
आता तुम्हाला यायला उशीर किती झालाय, अंधार पडायला लागलाय, मग आम्ही भाजी कधी केक फोडायची?
कांदा लय बसता आलाय. ते आंब्याला कधी आंबे येतात का नाही रे?
आता लावला.
होय होय, ते आंब्याला कधी आंबे येतात का नाही?
हा? कुठे आंबा त्यांना?
2 वर्ष झालं त्याला आंबे येणार आणि काय व्हायना. बघ इथं येऊन दाखव. त्याला आले हो चक्कू आलेत. हे मोठा व्हायना आणि काहीच व्हायना. त्याच्या पलीकडला तर इतका इतका खेंडार राहिलाय. हा,
अरे ते कोणतरी खाल्लं ना, मग ते ते शेंडे बघ वर काही झाले, काहीतरी खाल्लं तोडलं.
मग त्याची इथं फुटायचं आहे तिथंच झालंय का? तू काय दाखवतो त्या आंब्याला? मला दाखव, मला. मी बोलतो तुया बरं, आंबे नाही बोलत तुया बरं.
दाखवत. आता तो काय, तो आला उशिरा, आता काय तुझ्याबरोबर बोलायचं, काय बोलायचं?
हा,
महत्वाचं काम राहिलं तुझ्यापाशी.
काय काय मला सांगा आता.
आता काय तो
तुम्ही रानात कशाला आलते बरं? ही टाइम आहे का रानात यायचं तुमचं?
कोणाचा
पहिली गोष्ट काय गरजच नव्हती गाडी जायची, गेलाय स्वतः.
गेलाय नाही तो, तुला गाडी आली म्हणला, मग तुला असं हटकून लावायचं होतं. आणि ती बी एवढं येडं निघालं, नदीत सुद्धा सोडाय ना, इथवर सुद्धा नाही म्हणलं माझ्या आजीला सोडायला जायचंय.
हा,
इतके हटकूर म्हणलं कुठं फेडायचे तुम्ही पाप एवढे.
नाही बाबा, आम्हीच पाप केलं जास्त, तर काय सांगू.
ही डेंगळेच आले त्या ह्याला सगळी. होय, हा मला सांग आता, हिने मेथी ऐवजी चिखलच आहे सगळा त्याच्यात.
कुठं चिखले? अरे मग ज्याला काम करायचं असते ते असं बघत नाही ते चिखुले का काय, रिझल्ट महत्वाचा आहे.
तुम्ही बस करा, दोघं गप्पा मारायच्या, थोडी थोडी भाजी खुडू लागा मला.
अरे भाजी खुडेन रे मी एखाद दिवशी.
<laughs> एखाद दिवशी
त्याला फुलं आले होती, चांगली असती बाजरी. आता ही फुटणार किती होणार गाजरी?
काय
खायापुरती होईन का?
ते आताच नसतं सांग.
पण हिरवं दिसते बुवा अशी, काय म्हणते त्याला, थंडाई वाटते जराशी.
सगळ्यात भारी झाड तो ते पलीकडला नारळ.
चूड केली म्हणते त्याला, चूड.
चूड म्हणजे? होय, चूड केली म्हणजे काय केलं?
हा
ते नाही का एक चार पाच असे शेंडे निघते त्याला, त्यालाच म्हणतात ना.
चूड केली म्हणजे काय केलं? म्हणजे एक ह्याला तुम्हाला
आता ही बाजरी ना, याला किती फाटे फुटले बघा ना, 1 2 3 4 5 10 12 फाटे फुटलेत ना त्याला.
त्याला 7-8 येणार का? 7-8 येणार ना मग.
कृपया अवघड शेतीचं. 7-8 रुपयाने कांदा जायचा, खर्च व्हायचा 10 रुपये आणि कांदा जायचा 8 रुपये. ती मजूर 400-400 म्हणजे 800 रुपये जोडी घेऊन जायची.
असं वाटत नाही का तुला मग आपण बी जोडीला घेऊन जावा, 700-800 रुपये येते तेवढे?
ओय, काय म्हणतोय बाबा?
जा बाबा, तेवढे 700-800 रुपये, 700-800 रुपये जोक आहे का बाबा?
हा?
हे बघ आता हे किती भारी कांदा.
प्रश्न जोकचा नाही.
म्हणजे भयान परिस्थिती हे सांगायचं होतं रे.
कांद्याचं शेतकऱ्याचं काय करायचं त्याचं?
मालकापेक्षा सध्या मजूर सुखी आहे.
मालकापेक्षा मजूर सुखी. खाऊन पिऊन 3 टाइम त्यांचे इथं मस्त राहतात.
असं म्हणूच शकत नाही खाऊन पिऊन सुखी आहे. कष्ट नावाची गोष्ट.
खाऊन पिऊन म्हणलं कष्ट माहिती, सकाळी 7ला येतात, संध्याकाळी 7ला जातात, 12 तास त्यांचा स्टॅमिना त्या रानात आहे.
हा, आणि काम बी बंद नाही, असं कंटिन्यू करायचंय. त्यांच्यापाशी आपण जर करायला लागलं तर म्हणते ना, अरे नको लय काम आहे.
आपण काय 2 वाजता करतो आणि बळच केलंय तर एक दिवस 2 दिवस.
हो का, आता इथं बी कांदा होता, सगळा कांदा गेला, आता राहिलं फक्त काँग्रेस. आता ही
मी तर सांगन नशीब सरकारने थोडे काय आहे? अफीम गांजा असलं लावून द्या आम्हाला, म्हणजे आम्ही तरी करोडपती होतो. काय तुम्ही राव परिस्थिती करून ठेवली.
आता ह्यो गांजावाला.
चेष्टा नाही करीत. आहो, नाव ऐकलेले मी कसलं असतं ते सुद्धा बघितलेलं नाही अजून. ती पिक्चर मध्येच बघितलं, एखाद्या सिरीज वेब सिरीज मध्ये बघितलं की इथं आम काम उगत आहे.
मी नाही बघितलं राव अजून. काहीच नव्हतं, ह्या सगळ्याचीच गरज नव्हती. गरज होती फक्त कांदा निर्यात बंद ठेवायची. ती कांदा निर्यात चालू ठेवली जरी असती ना तरी 40 रुपये बाजार राहिला असता.
20 रुपयाच्या वर तरी बाजार पाहिजे. 20 रुपयाच्या वर पुरवतो आम्हाला आणायचं, किती अवघड झालंय.
कांदा निर्यात उठायला
पप्पूदाजी, तुमचं लग्न करायचं होतं या कांद्यावर.
आता लग्न मला वाटतंय <laughs> एवढ्यात काय व्हायचं, <laughs> तिथपर्यंत जायचा खर्च होतो का नाही काय माहिती. अशी पोरगी हा म्हणे ना, जाऊ दे काय यायला तर काय नाही एवढं. नेक्स्ट कांदा म्हणायचं लगेच. छान. आता या आईने काल हे लावलं इथं भुईमुग लावलाय.
भुईमुग यायचा आणि जायचं रानजनावर खाऊन माझ्याकडं सांग जरा, माझ्याकडून रानजनावर खाऊन जातील.
अरे काय खाण्यापुरता झाला बाबा.
भुईमुग यायचा, मग यायचा कुठून भुईमुग?
मग आता राखण राखण ठेवायचं, राखण राहायचं.
हा कुणी राखत राहायचं त्याला?
तुम्ही यायचं दोघांनी, तुम्ही यायचं दोघांनी.
तार तरी लावायला परवडन का?
तुम्ही
काय
मी सकाळी येत जाईन 2 तास.
सकाळचे नाही येत, रात्रीचे, रात्रीचे येते,
सकाळचं कोणतं रानजनावर तुझी वाट ये, मी आहे तुझी वाट बघ.
<laughs>
रात्रीचे येते, रात्रीचे. तुम्हाला दोघांना बाज टाकून द्यायची तिथं वर.
एक दिवसच आलतो दाऱ्यावर, तुम्ही बाजावर झोपलो, म्हणलं जाऊन देवा आपल्या नाही व्हायचं. भ्या वाटतं मला, भीती वाटते मला सगळी.
राहशील का एखाद दिवशी रात्र इथं?
अजिबात नाही. आधीच नाही अंग काढून घ्यायचं, मग परत कोणी म्हणतच नाही.
<laughs> लय भारी निर्णय येतो आपण तो छान. Okay, it's okay, bye bye सगळ्यांना. आता सर उशिरा आलेत पण काय कामाला नाही, बसलेत बांधावर. बसा तुम्ही असंच बांधावर.
इंदुरीकर महाराज म्हणते तसं फारच गवत झालंय बाजारावर. शेतीत दमत नाही अरे भाऊ, काम कर आधी.
दमत. वावर. वावरात उतर आधी.
हा?
वावरात उतरून बघ, चिक्कू झाड दाखव, चिक्कू झाड.
लोकांच्या पेरण्या व्हायच्या टायमाला तो नांगरट करतो.
<laughs> भारी आलं बरं का चिक्कू, छान छान. हे चिक्कूचं झाड झालं. त्यानंतर इथं काय वाल बिल लावलं ते. नंतर हा आंब्याचं झाड, हे एक नारळ. हा आंबा काय सुधारणा झालाय, काय झालं काय माहिती ह्याला. पाणी भरपूर आहे, पाण्याची नाही अडचण. आता काय, हे चिक्कूच झाड छान, हा सगळ्यात बेस्ट झाड माझ्या आवडीचं हा नारळ. इथं वांगे लावले होते घरगुती खायला, वांगे तर काही भेटणार. टोमॅटो लावले, सगळं केलंय पण येत काहीच नाही. बाजरी छान आली. आणि हे लसूण पण गेलेलं आहे घरच्यांनी थोडाफार कामापुरता. कांदा आलाय काढणीला, हे पाहून घ्या, खालच्या कोपऱ्यापर्यंत कांदा आहे. झूम करून बघू आपण. आणि इकडं वर वर कांदा होता, तो कांदा निघालेला आहे.